हाय, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना ज्याची आतुरता होती तर ते महानाट्य स्वराज्य गाथा शिवरायाची, जे दोनदा पावसामुळे थांबले होते, म्हणजे रद्द झाले होते, ते आज साई नाट्यगृह सेलू येथे खूप छान पार पडले. तर ते आपण दोन भागामध्ये पाहणार आहोत. तर साहेब आणि अजून प्रमुख पाहुणे छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ आणि त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. पहिला सीन स्वराज्य गाथा शिवरायाची या नाटकाचा. सकाळी सकाळी वासुदेव आलेले आहेत आणि पाहू शकता तुम्ही, प्रत्येक लेडीज हे प्रत्येक म्हणजे पहिल्या काळामध्ये जसं की जात्यावर काम करत, त्याच्यानंतर कोणी सडा टाकते, कोणी झाडून काढते, कोणी सुपानी हे करते आणि काहीजण रांगोळी काढत आहेत. तर असा हा पहिला सीन झाल्याच्या नंतर लगेचच तुम्ही ज्याची आतुरतेने वाट पाहत आहात तर ते नाटक पण सुरू झालेले आणि पाहू शकता काही तुळशीला वृंदावनात गोल फेऱ्या घालत आहेत आणि त्याच्यानंतर मस्तपैकी दिंडी आलेली आहे आपली आणि या दिंडीपासूनच सुरुवात झालेली आणि दिंडी झाल्याच्या नंतर खूप छान बच्चे कंपनी म्हणजेच लहान मुलांनी डान्स केला आणि डान्स केल्याच्या नंतर त्यांच्यावर जो शत्रूंचा घात झाला आणि शत्रूचा घात झाल्याच्या नंतर महाराष्ट्राची तेव्हाची परिस्थिती काय होती त्या काळामध्ये आणि कसं म्हणजे कसं पठाणांच्या टोळीने त्यांच्यावर घात केला, ते सर्व सविस्तर यासमोर नाटकामध्ये तुम्ही पाहू शकता.
मी निघतोच की तुम्ही सांगा की.
क्यों फतेह खां, क्या चल रहा है?
हुजूर, त्या लखुजी जाधवाचा पुंडावा वाढतच चालला. हो हो हुजूर, अहो तिकट तलवारीच्या जोरावर हा जाधवराव एक दिवस निजामशाहीच्या मुळावरच धाव घालील. जर त्याला आणि त्याच्या घराण्याला संपवलं नाही ना, तर मराठा स्वतःची बादशाही निर्माण करेल. हुजूर.
सच है ये बात, उसे रोकना होगा. सरदार जाधवराव लखोजीराव.
क्यों लखोजी राजे, निजाम शाह के खिलाफ बगावत कर रहे हो?
कुणाच्या पाठीत खंजीर खुपसणं हे जाधवरावांच्या रक्तात नाही. ज्याचं मीठ खावं त्याच्यासाठी कटून मरायची अवलाद आहे आमची.
खामोश! हुजुरांच्या समोर बेअदबी!
ते आज बी आमच्याच मनगटाच्या जोरावर टिकलेल्या या निजामशाहीला आम्ही मुजरा करतो, हे तुमचं भाग्य समजा. असल्या या नालायक बादशाहीत राहायची आमची कसलीच इच्छा नाही. होय, निघतो आम्ही.
मार दो, मार दो इन बेईमान मक्कारों को.
संपवून टाका, संपवून टाका या जाधवांच्या कुळाला. तुकडे तुकडे करा या मराठ्यांचे. ए लखोजी!
किती किती मरायचं या सुलतानांसाठी, किती लढायचं या परक्यांसाठी.
सर्वांना आतुरता लागली होती शहाजी राजांची. तर शहाजी राजांची एंट्री झालेली आहे आणि शहाजी राजे आले स्टेजवर की मा जिजाऊ येणारच. तर तुम्ही ज्या आत्तापर्यंत वाट पाहत होतात माझ्या स्टेजवर येण्याची आणि माझा अभिनय आणि मा जिजाऊची मी कशी भूमिका पार पाडली, तर ते खूप 1.5 महिन्याची प्रॅक्टिस आणि 2 वेळेस कार्यक्रम रद्द होऊन आज कार्यक्रम खूप छान झाला असं आम्हाला वाटतंय. तुम्ही पण नक्की कमेंटमध्ये सांगा मा जिजाऊचा आणि शहाजी राजांचा रोल कसा वाटला आणि तुम्हाला स्वराज्य गाथा शिवरायाची हे संगीतमय नाटक कसं वाटलं. तर आता माझ्या आवाजात समोर येईल.
स्वारींना ओवाळताना आनंद होतोय महाराज.
राणी साहेब.
महाराज, भातवाडीच्या रणांगणात आपण दोन बादशहांचे पराभव केले.
होय राणी साहेब, आम्हाला सांगताना आनंद होतो. आम्ही दिल्ली आणि विजापूरच्या सरदारांचा पराभव केला. आमची आसमानी फतेह झाली.
होय महाराज, आपल्या समशेरीला क्षणभरही तिच्या म्यानात राहत नाही. अशा आपल्या पराक्रमाच्या गाथा ऐकत ऐकतच आमचे दिवस सरत असतात.
राणी साहेब, ही जगदंबेची आणि महादेवाचीच कृपा.
खरं आहे, पण कुणासाठी, कुणासाठी हा पराक्रम आपण गाजवत आहात? महाराज, आपली समशेर बाहेर पडते ते स्वकीयांचा रक्ताचा घोट घेण्यासाठी. आपण पार्थ पराक्रम गाजवता, पण कुणासाठी?
मग काय करावे म्हणता आपण? गेल्या 12 पिढ्यांची गुलामगिरी भिनली इथल्या रक्तात. स्वराज्य आणि स्वातंत्र्य हे शब्दच इथले मर्द मराठे विसरले.
निजामशाही, आदिलशाही आणि दिल्लीच्या तुर्काची गुलामगिरी करण्यातच धन्यता वाटते या महाराष्ट्राला. राणीसाहेब, आम्हालाही वाटतं सार्वभौम राज्य व्हावं, सुवर्णाच्या सिंहासनावर बसावं, इतर रयतेचं राज्य स्थापन करावं, पण
पण इथल्या भूमिपुत्रांची साथ मिळत नाही, हेच ना? कशी मिळेल महाराज, सांगा कशी मिळेल? मराठ्यांच्या लेकीबाळी पळून नेल्या जात आहेत, त्यांची घरदारं लुटली जात आहेत. शरीराचा घाम गाळून पिकलेल्या उभ्या शेतात त्यांचीच घोडे चरतात ना. महाराज, ज्या अंगात उभं राहण्याचा प्राणच नाही तो लढणार कसा? सांगा ना, तो लढणार कसा?
होय राणी साहेब, पण आपल्या मनात नेमकं आहे तरी काय?
स्वराज्य, स्वराज्य, स्वराज्य.
एका सीतेचं अपहरण झालं, त्या 14 चौकटीचा तो रावण त्यांच्या लंकेसह धुळीस मिळाला. एका द्रौपदीच्या खेचले गेलेल्या पदराचा सूट घेण्यासाठी कुरुक्षेत्रावर यज्ञ झालं आणि आज
जय अंबे जय भवानी भवानी.
हे जगदंबे, 13 वर्ष केस मोकळे सोडून सुडासाठी घुमत असलेल्या द्रौपदीला तू आज जोगवा घातलास.
जय अंबे जय भवानी भवानी.
कंसाचा सूड घेण्यासाठी देवकीला तू आज जोगवा घातलास.
जय अंबे जय भवानी भवानी.
कौशल्येला जोगवा घातलास.
जय अंबे जय अंबे जय भवानी भवानी.
तुझ्या वज्रकंकणाचं आणि मळवटाचं बळ मला दे.
जय अंबे जय भवानी भवानी.
या मानवरूपी रावणाच्या मुंडक्यांनी तुझी ओटी भरेल.
जय अंबे जय भवानी भवानी.
हे महिषासुरमर्दिनी, मला जोगवा घाल, जोगवा घाल, जोगवा घाल. उन्मत्त ही सिंहासने चिरफाडण्यास सामर्थ्य दे.
उन्मत्त ही सिंहासने चिरफाडण्यास सामर्थ्य दे.
निर्दान न्याया दैत्य झुंडी अंबिके वरदान दे.
निर्दान न्याया दैत्य झुंडी अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे.
मा जिजाऊंनी अंबिकेला साकडं घातलं आणि ते साकडं आता मुलींनी आणि प्रफुल्ल सरांनी संगीतामध्ये म्हणजेच गाण्यामध्ये किती छान नृत्य करून म्हणजेच डान्स करून दाखवलं आणि खरंच त्यांचा डान्स एकच नंबर आहे. आणि प्रत्येक मुलींनी या 1.5 ते 2 महिने प्रॅक्टिस केली आणि त्यांची प्रॅक्टिस खरंच खूप म्हणजे छान झाली आणि त्याच्यामुळंच आज एवढं सुंदर नृत्य त्यांनी सादर केलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला यांचा डान्स नक्की कमेंटमध्ये सांगू शकता.
जेव्हा शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा मा जिजाऊचा आनंद या झुलवा पाळणा या गाण्यामधून किंवा या पाळणा गीतामधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूप म्हणजे घरातील त्यांच्या आजूबाजूच्या महिला आणि ज्या त्यांच्या घरातील आहेत आणि आपल्या स्वराज्याचे म्हणजेच महाराष्ट्रातील आनंद कसा झाला तर तो किती म्हणजे आनंदाने दाखवण्याचा प्रयत्न ह्या संगीतमय नाटकामधून केलेला आहे. तर पाहू शकता सुंदर असा डान्स करायल्यात मुली आणि ह्या मुलींचं नृत्य तुम्हाला सांगितलंच, त्यांनी प्रत्येक गाण्यासाठी खूप प्रॅक्टिस केलेली आहे. आणि आता हा पहा, म्हणजे जिजामातांनी शिवरायांना पाळण्यातून काढलं आणि किती सुंदर म्हणजे दृष्ट लागन बाळा तुला, त्या अनुषंगाने प्रत्येक म्हणजे जी बाळाला पाहायला आलेली आहेत त्या प्रत्येकजण बाळाला घेऊन त्याची दृष्ट काढण्यासारखं किंवा जसं की आपल्या घरी जेव्हा नाव ठेवण्याचा कार्यक्रम असतो तेव्हा लेडीज येतात, प्रत्येकजण बाळाला घेते, त्याची दृष्ट काढते किंवा पाहते आणि तो क्षण इथं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूप म्हणजे मी तर पूर्ण त्या भूमिकेमध्ये असं स्वतःला त्यामध्ये ओतून टाकल्यासारखं प्रयत्न केला. पण तुम्हाला कसं वाटते, म्हणजे राजमाता जिजाऊचा अभिनय जमला नाही जमला? आणि त्याच्यानंतर जो हा सीन आहे तो म्हणजे ते कडवं मला बोलायचं होतं आणि ते मी बोलले आणि खरंच खूप छान वाटू लागलं. जसा की ते जिजामातांनी शिवरायांना जसं जन्म झालं तसं त्यांना म्हणजे पोटात होते शिवबा तेव्हापासूनच त्यांनी त्यांना चांगले संस्कार दिले, गर्भसंस्कार म्हणतात. आणि जन्मल्याच्या नंतर पण मावळ्यांसाठी म्हणजेच महाराष्ट्रासाठी आणि आपल्या रयतेचा राजा यासाठी आपल्या राज्य स्थापन करण्यासाठीच जिजामातांनी शिवरायांना जन्म दिला. आणि खरंच धन्य ती माता, तिने शिवबाला असं बनवलं की आजही 3.5 वर्ष होऊन गेले तरी पण शिवरायांच्या गाथा आपण ऐकतो आणि सांगतो. आणि खरंच त्या मातेला माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय. इथे शिवबांना जसं की काठी चालवणे, भाला चालवणे किंवा तलवारबाजी, त्याच्यानंतर बऱ्याचशा पूर्ण त्यांना जे शिक्षण आहे ते शिवबांना दिलेलं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला. आणि खूप छान पाहू शकता हे तलवारबाजी यांची. शिवबा आणि त्यांचे गुरु, तर त्यांच्यामध्ये ही त्याच्यानंतर प्रत्येक मुलांनी आपली आपली कला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यासाठी खूप परिश्रम घेतलेले आहेत ज्या त्यांनी, कारण की जोक नाही एवढं म्हणजे स्टेजवर जाऊन प्रत्येकाने आपली आपली कला केलेली आणि तलवारबाजी दाखवण्याचं. आणि खरंच सेलूतील कलावंत जे आहे ते मुलं झालं मुली झालं, खूप म्हणजे मनापासून ज्याला कला करण्याचा आणि नाटकामध्ये भाग घेण्याचा किंवा काहीतरी कलाकाराला कसं आपल्या अंगातली कला दाखवण्याचा जिथेही म्हणजे वेळ भेटेल किंवा आज आम्हाला स्टेज भेटलं, जसं की यामध्ये डॉक्टर हरबडे सर म्हणून आहेत, तर ते तर डॉक्टर असूनही त्यांनी पण शिवरायांची म्हणजे स्वराज्य गाथा शिवरायांची या नाटकामध्ये 2 रोल केलेले आहेत. तर त्यांचे रोल आणि डॉक्टर कोण आहेत ते पण पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि शिवरायांच्या या ज्या त्यांचे प्रशिक्षण चालू होते तर ते प्रशिक्षण पाहता म्हणजे कौतुकाने शहाजीराजे आणि माँ जिजाऊ पाहत होत्या, कारण की माँ जिजाऊचं एकच ध्येय होतं की शिवरायांना कसं तयार करायचं. आणि आपल्याला तर माहिती आहे शहाजीराजे आज या प्रांतात तर उद्या त्या प्रांतात, आणि जेही शिवरायांना शिक्षण दिलेलं आहे ते माँ जिजाऊमुळंच शिवराय घडलेले आहेत. आणि शहाजीराजांचा पण त्यांना फुल सपोर्ट होता किंवा पाठिंबा होता हे आपण म्हणू शकतो, कारण की एवढ्या स्वराज्य निर्माण करणं हे काही.
राणीसाहेब.
जी महाराज.
बाराही युद्धकलेत चांगले तरबेज झालेले दिसत आहेत राजे.
म्हटलं सिंहाचा छावा आहे तो, त्याला लढायला शिकवावं लागत नाही. या छाव्याला उद्याचा सिंह होऊन चारही बादशहांना आपल्या पंजाखाली दाबायचे आणि त्यासाठी त्यांच्या नखांना धार आलीच पाहिजे ना.
का नाही, का नाही, असेच तयार करा त्यांना. त्यांच्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी द्यायची आहे आम्हाला.
आओ साहेब.
यशवंत व्हा.
आबासाहेब.
यशवंत व्हा. राजे, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात पाठवत आहोत. स्वराज्य निर्माण करण्यासाठी आजपासून स्वतंत्र राजे आहात तुम्ही. ही घ्या फिरंग, तुळजा फिरंग.
तळपू दे ही समशेर रणांगणात. हिच्या जोरावर चारही बादशांशी दावा लावा. ऐसा पराक्रम करा की दिल्लीपतीचे तख्तही हादरले पाहिजे.
होय आबासाहेब, हिचा दरारा चोही मुलखी पसरेल ऐसे वचन देतो आम्ही आपणास.
राजे, ही घ्या मुद्रा.
मुद्रा?
होय राजे, यात आम्ही आमच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा शब्दबद्ध केल्या आहेत. आपले स्वराज्य प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे कलेगलेने वाढत राहू. ही मुद्रा रयतेचा कल्याण चिंतनारी. शहाजी पुत्र शिवाजीची ही मुद्रा विश्वाला वंदनीय होईल ऐसे कार्य करा.
प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहर्सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते.
प्रतिपद.
इथे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांची भेट झालेली आहे आणि इथे तुकाराम महाराजांचा आणि छत्रपती शिवरायांचा काय संवाद आहे तो आपण पाहूया छोट्याशा नाटकामध्ये. तर खरंच तेव्हाच्या काळात संत तुकाराम महाराजांनी कशी जनजागृती केली आणि छत्रपती शिवरायांनी कसे मावळे घेऊन आपलं स्वराज्य निर्माण केलं.
अरे अरे, यावं यावं राजे. आज समाजाला आपल्यासारख्या ऊर्जावान योद्ध्याची गरज आहे. आम्ही गेली काही दिवस ऐकत आहोत तुमच्या कार्याचे गोडवे. आपण शिवापुरात कुणबी शेतकऱ्यांसाठी नद्यांवर बांध घालत आहात. दुष्काळात पिचलेल्या रयतेला बी बियाणे, दाणा गोठा, बैल नांगर पुरवित आहात. तुमच्या रूपाने बळीराज्यच अवतरले जणू.
तुकोबाराया, आमच्या पिताजींची शिकवणच आहे तशी आणि त्यांनीच सांगितलं आपल्या कार्याबद्दल. म्हणूनच तर आपले दर्शन घ्यायला आलो आहोत आम्ही.
पांडुरंग पांडुरंग. राजे, आम्ही तो वैष्णव जन, विठ्ठलाच्या भक्तीत दंग राहून समाजाला दंगधुंदीतून बाहेर काढायचे काम करतो.
आपण निर्माण करत असलेल्या वारकऱ्यातूनच आम्हाला स्वराज्यासाठी धारकरी मिळत आहे. आपली भक्ती आणि आमच्या तलवारीची शक्ती यातूनच निर्माण होणाऱ्या युक्तीमुळे स्वराज्य आकाराला येईल. यासाठी आम्हाला आपला आशीर्वाद हवा.
शिवबा, तो तर आहेच, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू वैसे. भले तर देऊ कासेची लंगोटी, नाथाच्या माथी हनू काठी. विठ्ठल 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 विठ्ठल.
भीमा, शस्त्राचं काम कुठवर आलं?
50 तलवारी आणि 101 भाला तयार आहे राजा.
शाब्बास तानाजी, पुन्हा विचार करा.
विचार कवाच ठरला राज. जगायचं असेल तर वाघाचं जीवन जगू, शेळी म्हणून जगावं असं वाटना आता.
बस, आता आम्ही या सुलतानांचे गुलाम राहणार नाहीत. आमचे राज्य, आमचा झेंडा, आमच्या सेना, आमच्या माना आम्ही उभारू. स्वधर्माचे, कष्टाळू जनाचे आणि संस्कृतीचे स्वराज्य आपण निर्माण करू.
होय राज. काय रे गड्यांनो? होय राज.
गड्यांनो, आता आपला मार्ग ठरला. आता आपले ध्येय एकच, हिंदवी स्वराज्याची स्थापना. चला तर मग रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण शपथ घेऊयात. शंभो हर हर महादेव. आज तुझ्या प्रेरणेने आम्ही हिंदवी स्वराज्याची शपथ घेणार आहोत. संकल्प तडीला न्यायला तू सिद्ध आहेस. जोवर हिंदवी स्वराज्याची उभारणी होत नाही तोवर मैत्रीसाठी धरलेले हात आम्ही सोडणार नाही, दिल्या वचनाला अंतरही देणार नाही. आणि जोवर हिंदवी स्वराज्य प्रस्थापित होत नाही तोवर आमच्या रक्ताचा एक एक थेंब स्वराज्यासाठी वाहण्याची आमची तयारी आहे आणि त्याकरिता आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही मराठे, यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी,
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी
हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून,
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूचे उच्चाटन करण्यासाठी,
स्वकीय व परकीय शत्रूचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
हर हर
महादेव,
हर हर
महादेव,
हर हर.
महादेव.
त्यानंतर आम्ही गऱ्या डोंगरचे राहणार हे छान असं शिवरायांचं गीत खूप छान सादरीकरण केलेलं आहे मुलींनी, सुंदर असा डान्स केलेला आणि खरंच यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि हा नाटक
राजे न मिळता तुम्ही राजे न म्हणवावे, आमच्या स्वराज्याच्या कार्यात सामील व्हावे. स्वराज्यातील गोरगरीब रयतेला तोशीष देण्याची गरज काय? ही अक्कल तुम्हास कोणी दिली? आपले हात बांधून आम्हाला भेटीस यावे आणि स्वराज्याची चाकरी करावी. आणि असे नसेल करायचे तर तुम्हास कैद करू.
बघितलं बघितलं का किती मोजोडगिरी. अहो, चक्क तुमच्या आसनाला दुर्मळीत करायला चाललाय तो. बघा काय भाषा त्याची.
रंगोबा, अहो नुसता बोलतोय तो, काय दम नाही त्याच्यात. अहो त्याची हिंमत नाही वाघाच्या जावळीत येण्याची. अरे काल राजा झालेला हा, त्याला राजा कोणी केला? अरे राजा आम्ही, हुजूर आदिलशहानं राजा दिले आम्हाला. काय तर म्हणा स्वराज्यात सामील व्हा, आणि काय करतोय तो? तुमचं बघा की, आला ना हो तुम्ही त्याच्याकडून आमच्याकडे, गप्पाच बसला ना तो. अरे नुसती पत्र धाडतोय. अरे पिढी जात राजा आहोत आम्ही, आमच्याशी खटखट कराल ना तर मारून काढू त्याला. आणि आला जावळीत ना तर दारुगोळा मौजूदच आहे आमच्याकडं, उडवून टाकू एका दणक्यात. कसा? <laughs> हुजूर, अहो शिवाजी आलाय, अहो जावळी मारली, शिवाजी आलाय. काय वाचव रे परमेश्वरा.
येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जबरदस्त अशी एंट्री झालेली आणि तेव्हाच्या काळामध्ये कसे छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्याच्या नंतर शत्रू कसे पळत होते, घाबरत होते.
कुठे कुठे तो हरामखोर रंगोबा कुलकर्णी? रंगोबा, इथं दडून बसतोस काय?
राजे, राजे माफ करा, राजे, राजे माफ करा, पुन्हा नाही होणार अशी चूक. राजे माफ करा.
स्वराज्यात गुन्हेगाराला माफी नाही. घेऊन जा या रंगोबाला.
मुजरा राजे मुजरा, तो चंद्रराव पळाला.
कुठे पळेल? तुम्ही त्वरा करा, रायरीला वेळा घाला. हे आपलं स्वराज्य इथल्या गरीब शेतकऱ्यांचं आहे, वतनदारांचं नाही. पिढ्यान पिढ्या वतनदारी करून हे सगळे माजले. स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य. यात फक्त राजा आणि रयत यांचा संबंध. मधले हे वतनदार काय कामाचे? जप्त करा त्यांची वतने. स्वराज्याच्या अंमलदारांना आज्ञापत्र लिहा. ज्या गावात जो कुणबी असेल तो गोळा करावा. ज्याच्यापाशी शेत कसावयाची कुवत असेल त्याला बैल द्यावे. पोटास खंडी दोन खंडी दाणे द्यावे, अशी आमची इच्छा आहे. जगदंब जगदंब.
महाराजांची होणारी उत्तरोत्तर प्रगती पाहून आदिलशाहीमध्ये एकच धांदल उडाली व आदिलशहाची आई म्हणजे बडी बेगमने तात्काळ दरबार भरवला. सर्व सरदार माना खाली घालून उभे होते आणि दरबारात फक्त एकच आवाज घुमत होता, तो म्हणजे बडी बेगमचा.
आखिर तुम लोगों का मंसूबा क्या है शाहजी राजे भोसले?
आम्ही काही समजलो नाही बडी बेगम साहेबा.
समझे नहीं या समझना नहीं चाहते? आपके बेटे ने खुले आम बगावत का आगाज किया है. 2 साल हो गए शिवाजी ने जावली पर कब्जा किया है. आए दिन रोज एक बुरी खबर लेकर हमारे ये वजीर आलम अपना मनहूस चेहरा दिखाते हैं. अगर ऐसा ही चलता रहा तो एक दिन ये बीजापुर सल्तनत भी उस शिवाजी के हाथ में चला जाएगा. क्या आप यही चाहते हैं शाहजी राजे भोसले?
बड़ी बेगम साहिबा, हम तो आपके पुराने और वफादार खादिम हैं. हम भला ऐसे क्यों सोचेंगे?
तो समझाते क्यों नहीं अपने फर्जंद को? क्या वो आपकी भी नहीं सुनता?
दुरुस्त फरमाया बड़ी बेगम साहिबा.
अगर ऐसी बात है तो शिवाजी के बारे में ये दरबार जो भी फैसला लेगा उसके लिए आप रजामंद हैं?
बेगम साहेबा, आमचं तर म्हणणं असं आहे की आपल्यापैकी एखाद्या नामांकित सरदाराला पाठवून शिवाजी राजांना जेरबंद करून दरबारात आणावं. पाहिजेच तर आपल्यासमोर आम्ही त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतो. विचारा विचारा, कोण आणेल शिवाजी राजांना जेरबंद करून?
ऐसी बात है तो सुनिए, वजीर आलम माबदौलत की तरफ से जिम्मेदारी और मुकलिफत का बीड़ा रखा जाए. है कोई सूरमा जो उस नामाकुल शिवा को हमारे कदमों में लाकर पटक सके? लानत है, क्या इस पूरे दरबार में कोई मर्द बचा नहीं?
हम है जिल्ले इलाही. घोड़े से उतरे बगैर मैं अफजल खान मोहम्मद शाह शिवा को आपके सामने लाऊं, जिंदा या मुर्दा.
माजलाय तो लढा महिषासुरावानी.
हा झाला अर्धा भाग आणि उद्याच्या भागामध्ये अफजल खानाचा वध कसा करतात शिवराय आणि स्वराज्य छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक कसा होतो ते पाहण्यासाठी उद्याचा भाग नक्की.